तू बोल, काही नाही, होऊन जाईल नंतर.
नमस्कार मंडळी, चला लाईव्हला सगळ्यांनी हजर राहा. आज तुम्हाला मी दाखवणार आहे टेस्टी टेस्टी पाववड्याची रेसिपी, ते पण लाईव्ह. बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडतोय, मुलांची डिमांड आहे की मला पाववडे खायचे, त्यामुळे मी हा पाववड्याचा बेत केलाय बघा. बाहेरचे पाववडे कोणत्या तेलात तळतात आपल्याला माहित नाही, मुलांना आपण खाऊ देखील घातलं पाहिजे, अशा गोष्टी त्यांना आवडतात. तर चला मग आज आपण पाववडे करूया. त्यासाठी मी इथे पाव घेतले अर्धा डझन. चला मंडळी लाईव्ह अटेंड करा. कोथिंबीर घेतली भरपूर सारी, त्यात कढीपत्त्याची पाने देखील चिरून घेतली बघा. त्यानंतर ओवा, मीठ, थोडासा सोडा खार आणि पीठ, डाळीचं पीठ, चना डाळीचं पीठ, इतकं साहित्य घेतले. अगदी झटपट बनणारे तुम्हाला मी पाववड्याची रेसिपी दाखवत आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी हेल्दी खा. चला तर सुरुवात करूया. तसेच लवकर अटेंड करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्याला जमेल त्यांनी सुपर चॅट प्लीज विकत घ्या. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी मी प्रथम डाळीचं पीठ घेतले बघा, चना डाळीचं पीठ. मी यामध्ये मीठ आणि ओवा आणि थोडा चिमूटभर सोडा खार, हे सगळं पिठाच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं, त्यामुळे थोडा ओवा क्रश करून टाका तुम्ही, छान होतात. त्यानंतर मी सगळं साहित्य एकत्रितपणे टाकणार आहे बघा. झालं. त्यानंतर याच्यामध्ये आपण हे सगळं चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया. लाईक करा, ज्यांनी जॉईन केलं त्यांनी लाईक करा, कमेंट करा, हाय पाठवा मला. हे सगळं एकत्रितपणे मिक्स करून घेऊया आपण छानपैकी. अगदी नॉर्मल हळद टाकायची, नाही टाकली तरी चालेल, कारण की हळद जास्त झाल्यास पाववडे काळपट दिसतात. तर बाहेर सारखे पाववडे करायचे म्हटले तर आपल्याला थोड्या काही गोष्टी फॉलो कराव्याच लागतील मंडळी. तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी नक्की सांगा मला. तसेच रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप कष्टाचे काम आहे मंडळी, रेसिपी शूट करून अपलोड करणे, तसेच लाईव्ह घेणे. आणि तुमच्या लाईक्सने, तुमच्या जॉईनिंगने आम्हाला मोटिवेशन मिळते नवीन नवीन रेसिपी दाखवण्यासाठी. कमेंट करा, कोण जॉईन झालं कमेंट करा. ते छान पाववडे आपण करूया.
वडा वडा
लाईक करा.
वडा वडा.
पाववड्याची टेस्टी टेस्टी रेसिपी तुमच्यासाठी दाखवत आहे बघा मी. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. अगदी थोडे थोडे टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही.
काय मंडळी मग तुमच्याकडे पाऊस पडतोय का? तुम्ही कुठून लाईव्ह अटेंड करताय कमेंट करून सांगा मला. मी पाववड्याबरोबर चटणी देखील शेअर करणार आहे तुमच्याबरोबर, टेस्टी चटणी पाववड्याबरोबर खाण्यासाठी. तसेच हिरवी मिरची देखील तळूया. सेम बाहेर गाड्यावर मिळतो तसा पाववडा करायचा प्रयत्न नक्कीच करणार आहे बघा मी. चला जॉईंट व्हा आपल्या लाईव्हला सगळ्यांनी, कमेंट देखील करा. ज्यांना जमेल त्यांनी सुपर चॅट घ्या, मेंबरशिप घ्या. एक नवीन युट्यूबरला सह सहकार्य करा बरं. मोठे मोठे युट्यूबरचे सगळेच व्हिडिओ बघतात, परंतु लहान युट्यूबरला देखील आपण सपोर्ट केलाच पाहिजे नक्कीच, जेणेकरून ते देखील पुढे जातील. त्यांच्यामध्ये स्किल असून देखील त्यांना प्रोत्साहन मिळत नाही. यावर तुमचं काय मत आहे ते देखील कमेंट करून सांगा मला मंडळी. खूप मेहनत करतात सगळे व्हिडिओ बनवण्यासाठी, लाईव्ह घेण्यासाठी. कुकिंग चॅनल म्हटलं तर फारच मेहनत आहे कुकिंग चॅनलमध्ये, कारण की आता लाईव्हमध्ये मी तुम्हाला पाववडे दाखवते बघा, आणि हेच पाववडे बिघडले लाईव्हमध्ये तर रिस्क असते. म्हणून माझ्या प्रयत्नांना लाईक करायला काय हरकत आहे तुम्हाला. छान थोडे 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 पीठ पाणी टाकून आपण मस्त मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं हे ऑप्शनल आहे पण छान फ्लेवर येतो.
मम्मी, लाईव्ह आहे ना, ट्रायपॉड.
आणि मला बघा झालं छान मिक्स पीठ आपलं.
या.
असं पीठ पाहिजे बघा. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने देखील वापरूया आपण. तर घरगुती पाववडा आहे हा, काय माझा स्टॉलवर मिळणारा पाववडा नाही, त्यामुळे इथे ऑप्शन असतो आपल्याला काय वापरायचं आणि काय नाही. पण ओवा नक्की टाका, ओवाने छान डायजेशनला मदत होते बेसन पीठ, आणि चवीला देखील छान लागतात ओवाने. आता आपण ही पाववड्याबरोबर मिळते ती चटणी देखील करायची मला, त्यासाठी ना मंडळी मी काय करणार आहे बघा. तेल. आता ह्या पिठापासून आपण छोटे छोटे पीठ हे करून घेऊ. चटणी करण्यासाठी मी काय केलं,
एक मोबाईल बघा मग.
चटणी करण्यासाठी मी ह्याच पिठाच्या दोन तीन असे असं करून घेते, जेणेकरून हे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढता येईल बघा चटणी बरोबर. याच्याने चटणी खूप खमंग होते.
अगदी झटपट चटणी दाखवते तुम्हाला मी, काही वेळ नाही काही नाही. आता हे छान कुरकुरीत तळून घेऊया. तोपर्यंत मी शेंगदाणे देखील घेते थोडेसे आणि थोडे खोबरं देखील घेते बघा.
मम्मी लाईव्ह त्याचं काही नाही.
चला मंडळी, हे बघा, हे चटणीसाठी करते. तुम्ही म्हणाल याला आकार नाही, शेप नाही, पण हे आपण चटणीसाठी मिक्सरमध्ये फिरवणार आहे, त्यामुळे याला आकारची वगैरे गरज नाही.
मग बोला ना.
चटणी करायची त्यामुळे मी हे करून घेतले. जनरली बाहेर काय होतं, उरलेल्या पाववड्याचं जे आजूबाजूला बॅटर लागलेलं असतं बेसनाचं ते वापरतात, पण मी अजून पाववडे तळले नाही, मला चटणी प्रथम करायची म्हणून मी हे तळून घेते बघा. अगदी क्रिस्पी तळायचे एकदम.
मम्मी
कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला.
कमेंटला हिंदीमध्ये पण बोलायचं आहे.
जिनको मराठी नहीं आती वो हिंदी में कमेंट करे या तो इंग्लिश में करे. आणि तुम्ही कुठून रेसिपी बघताय ते देखील नमूद करा, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून. मी नाशिकवरून करते. सध्या नाशिकमध्ये रिमझिम पावसाची उघडझाप चालू आहे, म्हणून पाववडे खाऊ झाले मुलांना. म्हटलं चला आता आपल्या पहिल्या लाईव्हला छान रिस्पॉन्स मिळाला, आपण ही देखील ट्राय करूया म्हटलं. आता या प्रकारे आपल्याला चटणीसाठी काढून घ्यायचंय मंडळी. अगदी झटपट तुम्हाला मी दाखवते बघा, काही तामझाम नाही. हे काढल्यानंतर आता आपण खोबरं देखील तळून घेऊया. चार पाच खोबऱ्याचे काप घेतलेत, काप देखील तेलात तळायचे छान.
मावशी, वेंकू मावशी, वेंकू मावशी,
पूनम सावंत, मस्त. पूनम सावंतचं पहिलं कमेंट आलं बघा,
नवी मुंबई.
नवी मुंबईवरून बोलताय त्या. त्यांनी कमेंटमध्ये सांगितलं, ताई तुमच्याकडे पाऊस पडतोय का? पाऊस पडत असेल तर चला खमंग बेत. तुम्ही नवी मुंबई, मुंबईची स्पेशालिटी आहे वडापाव आणि पाववडा. आज आमचा नाशिकचा पाववडा खाऊन बघा बरं. चला तर खोबरं देखील भाजून घेतलं. हे चटणीसाठी केलं आपण. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार केली तरी काही हरकत नाही. मी ज्या प्रकारे करते त्या प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. लोड नाही घ्यायचा मंडळी, आपल्याला आवडेल त्या प्रकारात करायचं. आता राहिले शेंगदाणे.
शेंगदाणे देखील छान खरपूस तळून घेऊया.
मी
कोण कोण बघतंय? पूनम ताई कशा आहात तुम्ही? चला पूनम ताईंचं कमेंट आलं, बाकीच्यांनी देखील कमेंट करा. अहो ताई मॅडम नका म्हणू मला, ताई म्हटलं तरी काय हरकत नाही. मुंबईची स्पेशालिटी वडापाव पाववडे म्हटलं तर मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात लोक अक्षरशः हातामध्ये खाऊ घेऊन रस्त्याने चालतात, प्रवास करतात.
ते दाखवू.
हा जमल्या. हे बघा मंडळी, हे चटणीसाठी रेडी करून घेतले मी. यामध्ये आपण बेसनच्या बॅटरपासून असे तुकडे करून घेतले, भजी म्हणा हवं तर. त्यानंतर खोबरं घेतलंय, शेंगदाणे घेतले आहेत आणि राहिला सगळ्यात शेवटी लसूण. लसूणचे मी पाकळ्यांच्या पूर्ण पाकळ्यांचा हे काढले, थांब पाकळ्यांचे हे काढलेलं नाही, असाच घ्यायचा आपल्याला छान लागतो थोडासा. आता हे सगळं आपण गार होऊ देऊया, तोपर्यंत पाववडे तळूया. गार झाल्यानंतर आपण चटणी मस्त मिरची पावडर टाकून तळणार आहोत, जेणेकरून खूप टेस्टी होईल आणि तुम्ही सगळे आवडीने खाल. आता पाववडा करायचा का मंडळी? हे गार होतं तोपर्यंत आपण पाववडा करून घेऊ दे.
इकडं दाखव.
चला मंडळी पाववडा करूया आपण. तेल टाकू का? कढईत थोडं तेल कमी वाटतंय, त्यामुळे मी तेल वापरणार आहे ते थोडंसं, जेणेकरून पावडा छान होईल आपला. वरपर्यंत तेलात तळ जाईल. काही नाही मंडळी, हे तेल आपण पुन्हा वापरू शकतो. बाहेरचं तेल खराब असतं, हे आता आपण घरी कुठे खराब करतो तेल नाही तरी. चला पहिला पाववडा तळूया. घ्या देवाचं नाव. खूप टेस्टी टेस्टी पाववडे. पाववडा म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो, असं कोणी नाही की ज्यांना पाववडा आवडत नाही. गेला तेलात आपला पाववडा बघा.
तेलच तापलं होतं.
असं वरून देखील टाकायचं, जेणेकरून तेलामध्ये आपला पाववडा चिकटणार नाही आणि वरून देखील शिजला जाईल बघा.
मी एक एकच तळते, कढई छोटी असल्या कारणाने. तुम्ही हवे असल्यास इथे दोन दोन देखील एकत्र टाकू शकता. इथे लक्षात ठेवायचं मंडळी, आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर तळा, कारण की आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. आणि काही लोक यामध्ये बटाट्याची भाजी भरून देखील पाववडे करतात, पण तसे केल्यास तेल पाववड्यात घुसून जातो, मला आवडत नाही तसलं. म्हणून मी साधे पावडे करते, आपल्या अगदी गाड्यावर मिळतात जनरली तसे. जॉईन व्हा, शक्य असल्यास सुपर चॅट घ्या, सुपर चॅट घ्या, परत मेंबरशिप घ्या. आपले मॉनिटाईज, माझं चॅनल मॉनिटाईज झालंय मंडळी, पण डॉलर जमत नाही अजून. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीमधून आम्हाला मोटिवेशन मिळतं नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. फार मेहनत आहे मंडळी यामध्ये, बघा. आपण म्हणतो पण कोणत्याही गोष्टीचं मेहनत केल्याशिवाय फळ देखील मिळत नाही, हे पण नक्की ना. खूप छान वास येतोय घरामध्ये, खूप छान सुगंध दरवळत्या. मुलं माझी मात्र एक टक लावून वडा कधी तळला जाईल बघतायत असं. आता पहिला पावडा आपला रेडी झालाय, कुठेही तेलकट होत नाही, काही नाही काही नाही. बघा मंडळी, कसा वाटतंय पाववडा तुम्हाला कमेंट करून सांगा बरं, कमेंट करा. चला पाववडा खायला. तर दुसरा देखील तळून घेते मी, सगळेच पाववडे तळते. हे पीठ थोडं घट्टच करायचं मंडळी, कारण की जेणेकरून तेल घुसत नाही पावामध्ये, नाही तर पाववडे खूप तेलकट होतात आपली, खाऊ वाटत नाही तेलकट जनरली. आणि लहान मुलं म्हटलं जेणेकरून त्यांना विशेष बाहेरचा प्रकार खूप आवडतात, लहान असू द्या की मोठ्या, सगळ्यांनाच आवडतात तो. आणि आपण बाहेरचं प्रत्येक वेळेस खाणं हायजीन नसतं, सगळ्या ठिकाणी स्वच्छता मेंटेन नसते, हायजीन मेंटेन नसतं. माझा मोठा मुलगा अर्जुन तर फार आवडीने पदार्थ खातो.
त्याला तर फार आवडतात असल्या गोष्टी. आणि माझं कुकिंग चॅनल करायचं मेन म्हणजे कारण त्याची आवडच होती. तो मला नेहमी बोलायचा, मम्मी तू इतके छान छान पदार्थ, एवढ्या छान डिशेस करते, एवढी मेहनत करते, आपण यूट्यूबला चॅनल खोलायचं का? त्याला सहज म्हटले मी, करून बघूया चला ट्राय. झाले की मंडळी माझे हजार सबस्क्रायबर पण झाले, वॉच टाईम कंप्लीट झाला, लोकांना माझ्या रेसिपीज खूप आवडत आहेत. मग मला देखील प्रेरणा मिळाली, चला काहीतरी करूया आपण यातून. अगदी घरच्या साहित्यात आपण कुठे नवीन सेटअप केलंय यूट्यूबसाठी. आपण मिडल क्लास लोक घरच्या सेटअपमध्ये काहीतरी नवीन दाखवूया, काहीतरी आपण जे खातो ते तरी दाखवूया लोकांना छान, या उद्देशानेच केलं. दुसरा पावडा. मी एकटीच बोलते मंडळी, तुम्ही एक कमेंट देखील करत नाही मला. या पाववडा खायला
बस ठेवा.
चटणी दाखवते. तीन पावडे घेऊन चटणी बस, बाकीचे तीन नंतर दाखव. अजून ते समोरचे बघतात ना, ते यायला लागले का मगच येतात.
मोबाईल गरम होऊन गेला.
बाकीचे नंतर जाऊ आपण.
मम्मी, भूक लागली ना, पटकन दे.
आता आमचा छोटा आहे तो. दोन दोन टाकले उभं राहून काही काही कंटाळा येतो मंडळी गॅसजवळ. एकाकडे तो दोन टाकले गेले बघा माझ्याकडनं, कडे पुरत नाही त्याला. चला चला कमेंट करा, कोण बघताय आमचे पाववड्याची रेसिपी, कुठून बघताय कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पाऊस पडतोय का ते देखील सांगा. अशा पावसाळ्यात तुम्हाला काय काय पदार्थ खायला आवडतात ते देखील कमेंट करा मंडळी. गप्पा मारूया थोड्या. तसेच शक्य असल्यास आमच्या घरी देखील पाववडे खायला या बरं तुम्ही. झाले आपले पाववडे तयार. आता मी चटणी करून घेते बघा.
बघा मंडळी, आलं ना मंडळी तोंडाला पाणी. आता आपण चटणी करूया छानपैकी. तर दाखवते मी चटणी रेसिपी तुम्हाला. चटणीसाठी बघा मी काय घेतलंय बघा, बा त्याच तेलामध्ये खोबरं तळून घेतलं, थोडी शेंगदाणे तळून घेतले आणि त्याच बॅटरचे मी थोडे छोट्या भज्या करून घेतल्या. त्यानंतर लसूण पाकळी, इतकं साहित्य मी याच्यात टाकणार आहे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये. अगदी झटपट चटणी दाखवते तुम्हाला मी. थोडे मीठ, मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं हो. काही त्याला सायन्स वगैरे नाही, कुकिंग म्हणजे सायन्स नाही, कुकिंग म्हणजे आवड पाहिजे कुकिंगमध्ये. त्यानंतर मिरची पावडर,
कोणते मसाले आहे सांगत आहे ना.
हे लाल तिखट वापरलं, जे तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता, पण मी लाल तिखट वापरलं. इथे हिरवी मिरची किंवा लाल मिरची देखील वापरू शकता. आणि मिक्सरचं भांडं लावायचं बघा अशा प्रकारे. हां, याच्यावर कॅमेरा कॅमेरा याच्यावर.
बोल ना, हे बघा आपल्या.
पाववडे तर झाले मंडळी, आता चटणी देखील दाखवते बघा तुम्हाला कशी झाली, कशी टेस्टी झाली बघा. सेम गाड्यावर मिळते तशी. टॅन आहे ना टेस्टी
जोरात बोल.
बघा. या प्रकारे सेम त्या नाशिकला असा पाव चटणी भरून पाववडा खाली दिला जातो, अगदी टेस्टी लागतो. चटणी झाली, पाववडे देखील झाले. आता तुम्हाला मी कट करून चटणी बरोबर खायचा कसा, जनरली हिरवी मिरची बरोबर खातात, पण मला हिरवी मिरची बरोबर आवडत नाही पाववडा. तर दाखवते बघा कसा खायचा मस्त टेस्टी टेस्टी पाववडा. एक पाववडा घ्यायचा, त्याला मधल्या साईडने कट मारायचे. बघा किती कुरकुरीत, कुठेही तेलकट नाही, काही नाही. आपला पाववडा छान झालाय. मंडळी माझ्या तोंडाला आत्ताच पाणी येते बघा. यामध्ये मस्त चटणी टाकायची भरपूर सारी आणि टेस्टी पाववडा खायचा बघा.
बसा.
हम्म. आता हा पाववडा खाऊन बघा तुम्ही, आमची नाशिकची स्पेशालिटी पाववडा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करा. तसेच ज्यांना जमेल त्यांनी सुपर चॅट घ्या, सुपर thanks घ्या आणि मला मोटिवेशन द्या. नवीन नवीन रेसिपी दाखवण्यासाठी तुम्हाला माझ्या लाईव्हला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, इथे मी तुम्हाला टाटा बाय बाय करते आणि गरम गरम पाववडे खाते. बाय.